नमस्कार, आज आपण एक किलोच्या अचूक प्रमाणात गाजर हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. हिवाळ्याचे दिवस आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात गाजर उपलब्ध आहेत. मस्त गरमागरम दाणेदार अगदी हलवाई स्टाईल चविष्ट असा गाजरचा हलवा कसा करायचा ते बघूया. आज आपण गाजरचा हलवा अगदी पारंपरिक पद्धतीने न करता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला दुधाची रबडी तयार करायची आहे. त्यासाठी इथं मी अर्धा लिटर म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईच्या दुधाचा सुद्धा वापर करू शकता. आता साखर न घालता पॅनमध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध व्यवस्थित आटवून रबडी तयार करून घेतलेली आहे. गॅस बंद करूया. एक किलो गाजर, त्यासाठी इथं आपण अर्धा लिटर दुधाची रबडी तयार करून घेतली. त्यानंतर इथे मी एक किलो गाजर स्वच्छ धुवून त्यानंतर साल काढून घेतलेली आहे. गाजर आता आपल्याला किसणीच्या मदतीने व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला गाजर किसायचा कंटाळा येत असेल तर छोटे छोटे गाजरचे तुकडे करून तुम्ही मिक्सरला सुद्धा गाजर बारीक करू शकता. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल ती तुम्ही वापरू शकता. इथे मी एक किलो गाजर व्यवस्थित किसून घेतलेले आहेत. आज मी गाजरचा हलवा कढईमध्ये न बनवता माझ्याकडे हांडी आहे त्यामध्ये बनवणार आहे. त्यामध्ये मी एक मोठा चमचा साजूक तूप घातलेला आहे. गाजर आपले व्यवस्थित किसून झालेले आहेत. त्यानंतर किसलेलं गाजर आपल्याला तुपामध्ये दहा ते बारा मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुपात गाजर परतून घेतल्यामुळे चव खूप छान लागते. त्यामुळे घाई न करता दहा ते बारा मिनिट मीडियम फ्लेमवर आपण व्यवस्थित गाजर परतून घेऊया. कमीत कमी तुपाचा वापर करून आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. अगदी चविष्ट असा हा गाजरचा हलवा बनवून तयार होतो. वेगळी पद्धत आहे, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. हिवाळ्यामध्ये मस्त लालबुंद असे गाजर मिळतात, त्याला नैसर्गिक गोडवा असतो, त्याचा हलवा अप्रतिम लागतो. आज मी सीझनचा पहिला गाजरचा हलवा बनवत आहे, त्यामुळे एक्साइटमेंट भरपूर आहे आणि खायची इच्छा तर त्यापेक्षाही दुप्पट आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. गाजर मी तुपामध्ये व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेली रबडी घालायची आहे. रबडी घातल्यामुळे हलवा अगदी दाणेदार चविष्ट बनून तयार होतो. एक किलो गाजर, त्यासाठी इथं मी अर्धा लिटर दुधाची रबडी तयार करून घेतली. रबडी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित गाजर पुन्हा तीन ते चार मिनिट परतून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण तुपामध्ये गाजर परतून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त परतण्याची गरज नाही. त्यानंतर इथं मी दोनशे ग्राम साखर घालणार आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. गाजर चवीला नैसर्गिक गोड असतं, त्यामुळे इथं मी कमीत कमी साखरेचा वापर केलेला आहे. त्यानंतर चार ते पाच इथं मी केशर काड्या घातलेल्या आहे. टोटली ऑप्शनल आहे. केशर काड्या घातल्यामुळे रंग आणि सुगंध अप्रतिम येतो. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं आपण साखर घातलेली आहे.
साखर घातल्यामुळे हलव्याला पाणी सुटतं. आता पाणी आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. पुन्हा मी एक छोटा चमचा तूप घालणार आहे. इथे आपण रबडी तयार करून घातली त्यामुळे हलवा बनवायला वेळसुद्धा कमी लागतो. दूध आपल्याला आटवत बसायची सुद्धा गरज पडत नाही. त्यानंतर एक चमचा तुपामध्ये काजू बदाम कट करून मी परतून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, नसेल आवडत स्किपसुद्धा करू शकता. सर्वात शेवटी आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, म्हणजे क्रंचीनेस त्याचा कायम राहतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. गाजरचा हलवा बनवताना मी केशर काड्या घातलेल्या आहे, त्यामुळे इलायची पावडर घातली नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. जोपर्यंत पाणी पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला गाजरचा हलवा परतून घ्यायचा आहे. अजिबात पाणी सुटलेलं नाही. इथं आपला मस्त दाणेदार रसरशीत आणि अगदी चविष्ट असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. याआधी मी पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा कसा तयार करायचा ती रेसिपी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत.